हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज भरपूर दिवस, मला तर वाटतं 2 दिवसांनी मी नक्की ब्लॉगला सुरुवात केली असेल. तर त्याच्यानंतरच मी तुमच्याबरोबर काय झालं, घरचे कामं थोडेसे असल्यामुळे थोडंसं ब्लाऊजला थोडा उशीर झाला शिवायला, पण तरी पण माझं काम चालू आहे बघा. हे बघा, त्याच्यानंतर बघा मी 2 प्रिन्स कट शिवलेले आहेत. सिम्पल प्रिन्स कट आहेत बघा. हो बघा, सिम्पल प्रिन्स कट, पाठीमागून हा बघा गोल गळा आणि नॉड बसवलेली आहे. कारण हा सेम कलरचा पीस म्हणून सेम कलरचीच नॉड विदाऊट लेस न लावता आपण जर वेगळ्या कलरची लेस नॉड लावली तर तो ब्लाऊज चांगला दिसत नाही, म्हणून मी सेम कलरमध्येच नॉड बसवते, जेणेकरून त्याची अजून जास्त फिनिशिंग व्यवस्थित वाटेल. तर हे बघा, तर ह्याची स्लीव छोटीच आहे, साधारणतः 4 इंच आहे याची स्लीव्ज असेल. हे बघा, हे बघा ब्लाऊज खूप सुंदर असा झालेला आहे हा. तर हे सगळे नवरीचे ब्लाऊज आहेत बघा, जे अगोदर साड्यांवर घालायला लागतात असे तेच ब्लाऊज आहेत. हे बघा, हा पण सिम्पल ब्लाऊज आहे, सिम्पल गोल गोल गळा, पाठीमागून पण गोल गळा, लेस आणि नॉड. तर हे बघा नॉड सुद्धा, तर याला काय झालं, ह्याच कपड्याची नॉड बनवायला कपडाच उरलेला नाही, त्याच्यामुळे ह्याला लेसने डेकोरेशन केलं आणि नंतर एक नॉड लावली. असंही तुम्ही पर्याय करू शकता जर ज्यावेळेस तुमच्याकडे कापड उरत नाही ब्लाऊज, कारण हा ब्लाऊज 3/4 स्लीव्ज होत असल्यामुळे, प्रिन्स कट असल्यामुळे आणि जास्त चेस्टचा 36 चेस्टचा असल्यामुळे जास्त माया वगैरे, त्याच्यामुळे जास्त कपडा लागला. तर अशा वेळेस तुम्ही हा पर्याय नक्कीच ट्राय करू शकता. एक लेस लावा इथं गोल्डन कलरची, किंवा याच्यात जर सिल्वर कलर अशी प्रिंट वगैरे असेल तर सिल्वर कलरची लावा, असं मॅचिंग थोडंसं लावा आणि त्याच्यानंतर ही नॉड बसवा, म्हणजे आपला एकदम ब्लाऊज परफेक्ट तयार होईल. तर इथं बघा, इथं सुद्धा प्रिन्स कट खूप छान असा शिवलेला आहे हा. त्याच्यानंतर 3/4 स्लीव्जला बघा, बॉर्डरला आपण हे घेतलेलं आहे, काय म्हणतो हा टिकली वर्क आहे तो आपण बॉर्डरला ठेवलेला आहे. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.